तर आजच्या भागामध्ये जो मुकादम असतो तो बाहेर उभा राहून फोनवर गप्पा मारत असतो पक्षश्रेष्ठींसोबत आणि तो बोलत असतो, मी लवकरात लवकर तुम्हाला काही पैसे पाठवतो. तेवढ्यात मुकदमाचा मेहुणा तिथे येतो आणि बोलतो, मुकदम मुकदम ऐका ना ऐका ना. पण मुकदम काय ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात तात्यासाहेब तिथं येतात आणि आल्यानंतर म्हणतात, काय झालं का, एवढे खालच्या पातळीला जाताल म्हणून वाटलं नव्हतं तुम्ही. मुकादम बोलताय, तात्यासाहेब चक्क तुम्ही इथं, आणि हे बघा तुम्ही कशासाठी आला इथं, आणि आलाच तर एक काम करा, तुमच्यासाठी चहा बनवतो मी. तसं आमच्या घरात चहा बनवत नाही, पण आमच्या घराचे नियम मोडतो आणि तुम्हाला चहा बनवायला सांगतो. त्यानंतर तात्यासाहेब बोलतात, तुझी लायकी आहे का तुझ्यासोबत बोलायची, तुझ्यासोबत बोलायची लायकी नसतानाही मी तुझ्याकडं आलो आहे. तर तात्यासाहेबां तिथून निघून जातात आणि मुकादम बोलतो आपल्या मेवण्याला, ह्यो मा तात्या माझ्या घरात येऊन मला लायकी काढून गेला माझी, याला सोडत नसतो मी, असं मुकादम बोलतात. तर दुसरीकडं जो सत्यन मंजू असतात घरी आलेले असतात आणि मंजूचे खूप पाय दुखत असतात, ती आपल्या स्वतःच्याच हाताने पाय चेपत असते. सत्या फोनवर बोलत असतो, तेवढ्यात सत्या बोलतो, वाघमारे थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी करतो. तेवढ्यात बा बाथरूममधून जो सत्या असतो बादली भरून आणतो आणि वाघमाऱ्याला बोलतो, वाघमारे तुम्ही या बादलीमध्ये पाय ठेवा, तुमच्या पायाला आराम मिळेल. त्यानंतर मंजूचे पाय तो बादलीमध्ये ठेवतो आणि मंजूला आराम मिळतो. तर दुसरीकडं जे मम्मी साहेबांनी ते सगळं काउंटिंग बघत असतात टी व्हीला, तेवढे तिथं मुकादम येतो आणि मुकादम आल्या आल्या बोलतो, यो घ्या पेढा, पेढा खा. मम्मी साहेब उठतात आणि पुढं आल्यानंतर मुकादम मम्मी साहेबांच्या तोंडामध्ये पेढा घालतो. पेढा बघितल्यानंतर मम्मी साहेब बोलतो, ए निघ इथून मुकादम, आणि अजिबात यायचं नाही बरं का इथं. तर तेवढ्यात मुकादम बोलतो, यायचं नाही, अहो तुम्हीच नगराध्यक्ष आहे, माझं काही नाही, मी तुम्हाला सपोर्ट करणार. तेवढ्यात सत्य येतो खाली आणि सत्य आल्या आल्या मुकादमाची गचंडी धरतो आणि मुकादमाला बोलतो, मुकादम तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात यायची, निघ माझ्या घरातून, असं बोलतो. तर जो मुकादम असतो तो बोलतो, तू साताऱ्याचा वाघ आहे ना, तुला खूप जड जाणार या गोष्टी, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला याच हाताने मी माझी माफी मागायला नाही लावली ना तर नाव मुकादम लावणार नाही. तेवढ्यात मंजू बोलते, मुकादम मी कॉन्स्टेबल मंजू आहे आणि हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मी तुझे तुझ्या घरातून तुला अटक करून एक दिवस घेऊन जाईन, असं त्या ठिकाणी मंजू बोलते. तर मुकादम बोलतो, ते कळलंच, एक दिवस मी तुला सत्या नाही माफी मागायला लावली ना तर नाव ठेव बदलून ठेवणार नाही मुकादम, असं त्या ठिकाणी सत्याला तो धमकी देतो. आणि एक दिवस तू माझ्या पायावर येऊन माझी माफी मागशील तर बघ तू माझं नाव मुकादम लावणार नाही, असं तो बोलतो. त्यानंतर जो सत्य असतो आणि मंजू असते ते मुकादमाला बोलतात, निघ इथून चल. मुकादम बोलतो, चाललोच आहे. त्यानंतर मुकादम तिथून निघून जातो. तर सत्या आणि मंजू, सत्या बोलतो, पप्पा मी आणि मंजू फिरायला जातोय बाहेर. त्यानंतर चित्रकार बोलतात ठीक आहे जा तुम्ही. तर मम्मी साहेब बोलते तुम्ही जाऊ नका सत्या, मला खूप भीती वाटत आहे, तो मुकादम कसा आहे माहिती आहे ना, त्यामुळे तुम्ही जाऊ नका. तर सत्या बोलतो घाबरून नाही चालणार आणि तसं पण निवडणुकीचं खूप टेन्शन होतं, त्यामुळे आम्ही गेलं पाहिजे. तर चित्रकार बोलतात माया त्यांना जाऊ दे, खूप दिवस ते एकत्र नाही आहे, गाठभेट नाही आहे, आता निवडणूक झाली आहे, त्यामुळे जा तुम्ही. सत्या आणि मंजू बोलतात ठीक आहे. त्यानंतर ते तिथून निघतात. मग एका ठिकाणी पोहोचतात, तिथं एक कणीस भाजत असतो माणूस. तिथं जाऊन तो माणसाला खूप खोकला येत असतो. सत्या बोलतो बाबा तुम्ही थांबा, मी कणीस भाजतो. त्यानंतर सत्या तिथं कणीस भाजतो. तर काही पोरी येतात आणि सत्याला बघून त्याला लाईन मारायला लागतात आणि त्याला बोलतात किती क्यूट आहे हा, हा खरंच ना, आपण जाऊ बरं, माझावालाच आहे. हे बघून सत्य मंजूला खूप जलीस फील होतं आणि ती त्यांच्याकडं बघत असते. सत्या पण त्या पोरीकडं बघून हसत असतो. तर मंजू समोर येते आणि बोलते ए पोरीनो, तो माझा नवरा आहे आणि भावी नगराध्यक्ष आहे, तुम्हाला माहिती आहे का? आणि मी वाघमारे म्हणजेच मंजू सती रुपये आहे, त्याची बायको आहे, त्यामुळे निघा इथून. तर ते पोली बोलतात एवढी का येड्यावानी करते, सासूबाई लगेच आल्या बोलत बोलत तिथून. मग मंजू त्या पोरी तिथून निघून जातात. तर वाघमारे खूप चिडतात आणि तिथून निघायला लागतात. सत्या पण तिथून त्यांच्या मागं पळतो, पण वाघमारे पुढं पुढं चालतात. त्यानंतर सत्या आणि मंजू एका ठिकाणी जातात आणि सत्य जो असतो तो मंजूला बोलतो तुम्ही डोळे झाका, तुमच्यासाठी गिफ्ट आहे. सत्या तिथं मंजूसाठी पैंजण घेऊन आलेला असतो आणि मंजूला ते पैंजण देतो. आता येणारा भाग बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.